नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण डाळ पालक करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पालकची कोवळ्या देठासहित पानं घेतलेली आहेत आणि जर या पानाचं देठ थोडंसं जून असेल वरती तर ते काढून टाका आणि देठासहित घ्या, कारण देठामध्ये जास्त असे गुणधर्म असतात आणि देठासहित जर तुम्ही पानं घेतला तर डाळ ही अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्की तुम्ही देठासहित ही पानं घेऊन बघा. त्यानंतर बाजूला मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि ही जी पानं आहेत ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. तर डाळ आणि पालक स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये हा पालक टाकायचा आहे आणि यामध्ये एक हिरवी मिरची तोडून टाकायची आणि त्यानंतर एक मोठा ग्लासभर मी यामध्ये पाणी घालत आहे. आता ही डाळ आणि पालक आपण कुकरमध्ये ठेवूया. खाली मी भात देखील लावलेला आहे. आता गॅसची आच मध्यम करून आपल्याला इथे 4 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत, कारण तुरीची डाळ हे पालक डाळ करताना अगदी मऊसर अशी शिजलेली पाहिजे, यासाठी 4 शिट्ट्या काढून घ्या. तर इथे कुकरची वाफ गेल्यानंतर मी डाळ काढून घेतलेली आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया, पण त्याआधी यामध्ये आपल्याला चिंच टाकायची आहे. तर इथे भांडं मी गरम करून घेतलं, यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की गॅसची आच इथे मध्यम ठेवायची आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी घातल्यानंतर पाव चमचा जिरे टाकायचं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडं कमी हिंग टाकायचं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडं कमी मेथी घालायची आहे. त्यानंतर लाल मिरची, इथे मी 2 मिरच्या घातल्या आहेत कारण लहान आहेत. कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. फोडणी छान खमंग झाली की गॅसची आच मोठी करून यामध्ये एक मध्यम कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लाल होत आला की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा. आता गॅसची आच कमी करायची आहे इथे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची आणि लाल मिरची देखील घातलेली आहे, तेव्हा तिखट अगदी कमी आधी घाला आणि जर तुम्हाला लागलं थोडं नंतर वाढवू शकता. तर परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर यामध्ये एक मध्यम टोमॅटो घालायचा आहे आणि परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो परतवल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो छान असा नरम झाला पाहिजे, यासाठी मी पाणी घालत आहे. तर 2 मिनिटं यावरती झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाले, झाकण काढूया.
तर कांदा आणि टोमॅटो छान असा नरम झालेला आहे. तेव्हा यामध्ये डाळ आणि पालक आपण जी शिजवून घेतली ती घालूया. आता याच डब्यामध्ये मी पाणी घालत आहे आणि यामध्ये थोडीशी शिल्लक डाळ राहिलेली आहे, तर पाणी घालून ही राहिलेली शिल्लक डाळ यामध्ये टाकायची. ही डाळ जास्त अशी पातळ किंवा घट्ट नसते, मध्यमच ठेवावी लागते तरच छान होते. तेव्हा पाणी जास्त घालू नका. आता यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि मिक्स करून घ्या. आता ही डाळ मंद आचेवरती आपल्याला 10 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची. 10 मिनिटे झालेली आहेत, तर डाळ छान अशी शिजले. आता यामध्ये आपण अगदी थोडासा गूळ टाकायचा आहे, पाव चमचा गरम मसाला, आणि आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे आणि नंतर डाळ आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची. तर आपली डाळ पालक तयार आहे. ही रेसिपी भातावर घेतल्याने भाजीचीही गरज लागत नाही किंवा चपातीवर जरी खाल्लात ना तरी दाल रोटी खाल्ल्याचं समाधान वाटतं. तेव्हा एकदा ही रेसिपी नक्की तुम्ही घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.